अयोध्या येथील श्रीराम मंदिर उभारणीसाठी जनतेकडून निधी संकलन अभियान एक जानेवारीपासून सुरू करण्यात आले आहे. नारायणगाव येथे लोकनियुक्त सरपंच बाबू पाटे यांनी स्वतः एकतीस हजार रुपयांची देणगी देऊन या अभियानाची सुरुवात केली. ग्रामदैवत मुक्ताई मंदिरात झालेल्या या कार्यक्रमास विशाल हडवळे महाराज, निवृत्त लष्करी अधिकारी उमेश अवचट, संतोष परदेशी, किरण काळभोर, एकनाथ शेटे आदी विविध संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे निवासी संपादक किशोर वारुळे यांनी.
होत असलेल्या प्रभू रामचंद्रांच्या या मंदिर निधी संकलनाचा आज दिनांक एक जानेवारी ते एकतीस जानेवारी या काळामध्ये जे अभियान होतंय त्या अभियानाची जुन्नर तालुक्यातली ही सुरुवात आज नारायणगाव ग्रामपंचायतपासून नारायणगावातून होते. नारायणगावचे ग्रामपंचायतचे किंवा प्रथम नागरिक आदरणीय बाबूभाऊ पाटील यांच्याकडून पहिली पावती फाडून याचा शुभारंभ झालेला आहे. सर्व हिंदू समाजाने याच्यात सहभागी व्हावं. हे रामप्रभूंचं मंदिर आपल्या सर्वांच्या अस्मितेचा प्रश्न आहे आणि एका बाजूने हे राम मंदिर उद्याचं राष्ट्र मंदिर उभं करणार आहे. खरं तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे की या रामाच्या कामामध्ये आपण सर्व सहृदयतेने सहभागी होतोय. या पुढच्या काळात हा सर्व हिंदू समाज, आपण सर्व हिंदू बांधव एकत्र येऊन रामप्रभूंचं भव्य दिव्य मंदिर उभारूयात. आज ज्या प्रकारे ग्रामपंचायत नारायणगाव आणि आपण सर्वांनी सहकार्य केलं त्याबद्दल सर्व ग्रामपंचायतचा आणि आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. थांबतो. जय श्रीराम. जय श्रीराम.
खरं तर आपण सगळेजण भाग्यवान आहोत की ऐतिहासिक राम मंदिराचा निकाल आपल्या हिंदूच्या बाजूने दिल्यानंतर न्यायालयाने आता तिथं मंदिर उभारणीचं काम चालू होतं आहे आणि त्या संदर्भात खरं तर आजची ही आपल्या नारायणगावमधून सुरुवात होते की आपल्या यथाशक्ती ज्या ज्या भारतीय ज्या ज्या हिंदूंना त्या संदर्भात देणगी द्यायची, खरं तर हे केंद्र शासन किंवा शासनाच्या पातळीवर सुद्धा हे करता आलं असतं, परंतु सर्व भारतीयांना वाटलं पाहिजे की ते मंदिर आपलं आहे आणि आपलं त्यात काहीतरी योगदान असावं. त्या संदर्भात खरं तर आजची ही सगळी आजपासून ही सुरुवात होते की आपण संपूर्णपणे सगळ्या नारायणगावमधल्या ज्या ज्या लोकांना आपल्याला त्या मंदिरासंदर्भात निधी देण्यासाठी इच्छा असेल त्या सगळ्यांपर्यंत आपण पोहोचून तिथपर्यंत आपण आजपासून हे खरं तर याचा प्रारंभ होतोय. आणि निश्चित स्वरूपात आनंद होतोय की नारायणगावसारख्या शहरामध्ये आज आपण मुक्ताईच्या मंदिरापासून आपण सुरुवात करतोय आणि सगळ्यांनाच आपलं असं अपील आहे की आपल्या यथाशक्ती ज्या ज्या लोकांना मंदिरासाठी जे द्यायचं असेल ते निश्चित स्वरूपात आपण सगळ्यांनी पुढे येऊन द्यावं. मी माझ्यापासून सुरुवात केली आहे. खरं तर ही सगळीच मंडळी त्यामध्ये तन मन धन या सगळ्या गोष्टी सगळेजण काम करणार आहोत. आपणही आपल्या यथाशक्ती ज्या स्वरूपाला जी काही व्यक्तिगत स्वरूपात मदत मंदिरासाठी द्यावीशी वाटेल ते आपण द्यावी, ही आपल्या सगळ्यांना नम्र विनंती.
अयोध्येमधील राम मंदिराचं बांधकाम आता चालू होणार आहे आणि यासाठी विविध संघटनांनी देशभरातून देणग्या गोळा करण्याचं काम चालू केलेलं आहे. आज एक जानेवारी आहे, एकतीस जानेवारीपर्यंत हे अभियान राबवण्यात येणार आहे. नारायणगावमध्ये देखील नारायणगावचे सरपंच बाबूभाऊ पाटे यांच्या हस्ते या अभियानाचा शुभारंभ आज मुक्ताई मंदिरामध्ये करण्यात आलेला आहे. या प्रसंगी जुन्नर तालुका प्रमुख आर एस एसचे माननीय विशाल महाराज हडवळे, त्याचप्रमाणे निवृत्त लष्करी अधिकारी उमेश अवचट, संतोष सिंह परदेशी इत्यादी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. किशोर वारुळे, Maharashtra Maza, नारायणगाव.